काट लो लहजा बदल नहीं सकता, जुबा काट लो लहजा बदल नहीं सकता. असे व्यक्तिमत्व असणारे माझे पप्पा ॲडव्होकेट सुधाकरराव देशमुख यांच्या स्मृतिनिमित्त मिळणारा जो स्मृतिगंध पुरस्कार आहे तो मोनिका सिंह ठाकूर माझी मैत्रीण हिला मिळालेला आहे. तर खरंच आज तुमच्याशी शेअर करावं वाटतं की माझे सगळ्यात आवडते पप्पा, माझी सगळ्यात आवडती मैत्रीण आणि हा पुरस्कार तिला मिळावा म्हणून माझा जो भाऊ आहे तो प्रयत्नशील होता. हीही खूप अतिशय माझ्यासाठी चांगली गोष्ट, म्हणजे मला खूप आज या प्रसंगी आनंद वाटतोय आणि त्यानिमित्ताने गप्पा माराव्यात असं वाटलं मोनिकाशी. मला असं वाटतं की गप्पा मारायताना जे तुमचं पद आहे मला, कारण की आता बोलताना तर तू येणार, पण तू अप्पर जिल्हाधिकारी आहेस तर आता तुम्हाला म्हणावं तू म्हणावं. तर आज मी किती जरी तुम्हाला म्हणायचा प्रयत्न केला तर ते कधीतरी तू येणार, त्याच्यापेक्षा ते बाजूलाच ठेवूयात आपण. आणि आज तुझ्या भावना नेमक्या काय आहेत? हा जो पुरस्कार तुला पप्पांच्या नावे मिळालेला आहे, स्मृतिगंध पुरस्कार, त्या वेळेस नेमक्या भावना तुझ्या कशा आहेत? मी तर म्हणजे मी तुला सांगितलं की माझ्या आवडत्या मैत्रिणीला हा पुरस्कार मिळालेला आहे, मला खूप छान वाटतं. तर तुला पप्पांचं व्यक्तिमत्व आणि वेगवेगळे पैलू जे आहेत ते तुझ्यासमोर आता व्यक्त झाले, तुला माहिती असतील बऱ्याच प्रमाणामध्ये, तर त्याकडे तू कशा पद्धतीने बघतेस किंवा तुला काय वाटतं नेमकं त्याबद्दल पुरस्कार मिळाला?
मला तर सगळ्यात आधी तुमच्या दोघांचं खूप कौतुक करावंसं वाटतं, कारण म्हणजे अशा पद्धतीने पुरस्कार म्हणजे प्रतिष्ठान तयार केलं आणि दरवर्षी त्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी तुम्ही जो कार्यक्रम करताय आणि हा म्हणजे पुरस्कार एक त्याचा भाग आहे, परंतु हे खूप रेअर आहे, खूप रेअर आहे. मी जर याला कम्पेअर करेन की आजच्या काळाशी जर कम्पेअर करेन तर अशी मुलं पाहायला मिळणं दुर्मिळ आहे. तुमच्या रिटायरमेंटच्या दिवशीसुद्धा मला माहीत नाही, माझ्या रिटायरमेंटच्या दिवशी माझी मुलगी, माझा मुलगा त्या कार्यक्रमाला सुद्धा येईल की नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दोघं हे जे काम करताय हे खूप म्हणजे मी शब्दात नाही याला सांगू शकत, ते एवढं उच्च प्रतीचं आहे. आणि ह्या सगळ्या मी तुला लहानपणापासून पाहिलं आणि जेव्हा मी सुजाताला पाहायची, म्हणजे आम्ही बोलायचो तेव्हा तुझ्या सगळ्या बोलण्यात खूप माझे पप्पा माझे पप्पा असं कायम यायचं आणि मला खूप म्हणजे ते जे प्राऊड फील तिच्यामध्ये होतं ते मी तिच्यासोबत ते अनुभवलेलं आहे. आणि ते फील ते जे आज सचिन काकांविषयी सांगत होता आणि ते जे प्राऊड फील होतं त्याच्यामध्ये, तर ते ते दोघांमध्ये आलेलं आहे. ते तुमच्या दोघांमध्ये ती एक जो स्ट्रगल आहे, तो म्हणजे चांगलं करण्यासाठीची धडपड आहे, ही सगळी मी अनुभवलेली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या पूर्ण प्रोसेसमधून तुम्ही सुधाकर काकांच्या नावाने हा ॲडव्होकेट सुधाकर काकांच्या नावाने हा पुरस्कार देताय आणि त्यांच्या त्या तत्वांसाठीच हा पुरस्कार आहे आणि त्याला तो पुरस्कार मला मिळतोय, याचा मला खूप अभिमान आहे, मनापासून अभिमान आहे. आणि म्हणून मी भाषणात सुद्धा जेव्हा बोलताना ही माझी भावना व्यक्त केली की या पुरस्काराने मला ही जाणीव करून दिली की आता मी सुद्धा काहीतरी देणे लागते. एक जी सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्या गावासाठी असेल, आपल्या लोकांसाठी असेल, ती माझ्यामध्ये अजून वाढलेली आहे मला आणि याचा खूप खूप अभिमान आहे की तुम्ही आज मला या पुरस्कारासाठी निवडलं.
की तुम्ही दोघं जण मिळून ह्या जे कार्यक्रम करता, पण मला खरं सांगायला आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो की सचिन जो आहे तो जास्त यामध्ये पुढाकाराने हे सगळं करतो आणि ॲडव्होकेट सुधाकरराव देशमुख प्रतिष्ठानचे सगळेच जण जे आहेत ते सगळेजण करतात. मी तिथे राहत नसल्यामुळे मला मर्यादा येतात, त्यामुळे मी त्याबद्दल इतकी त्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकत नाही. पुढे असं बोलताना मला असं वाटतं की मेरा मयार जो भी है मेरे कद के बराबर है, मेरा मयार जो भी है मेरे कद के बराबर है, न कोई उस्ताद है मेरा, न कोई उस्ताद था मेरा, न कोई गॉडफादर है, न कोई उस्ताद था मेरा, न कोई गॉडफादर है. हे मला तुझ्याकडे बघून या ओळी सुचलेल्या किंवा या ओळी आठवलेल्या आहेत, कारण की मी तुझं स्ट्रगल बघितलेलं आहे. शाळेतली तू मला माहिती आहे चांगल्या पद्धतीने, कॉलेजमध्ये आपण जेव्हा औरंगाबादला शिकत होतो त्यावेळेस तुला मी बघितलंय आणि त्यानंतर तुझ्यामध्ये जो काही बदल झाला, तू आज ज्या पदावर पोहोचलेली आहेस, तर ते स्ट्रगल करताना तुला कोणते अनुभव आले किंवा तुला कशा पद्धतीने तू ते त्याला सामोरे गेलीस की हे म्हणजे हे स्वप्न जे बघितलं होतंस का तू या पद्धतीचं? मला तर म्हणजे मी तुझ्याबरोबर असताना मला नव्हतं वाटलं कधी की तू या पदापर्यंत जाशील, म्हणजे तू अशा पद्धतीचं तुझ्यामध्ये बदल घडून येऊ शकेल म्हणून की हे मला वाटलेलं. मैत्रीण आपल्या बरोबरीचं मैत्रीण जी आहे त्या पद्धतीने मी बोलते. तर तू हे स्वप्न बघितलं होतंस का? या स्ट्रगलकडे तू कशी बघतेस?
नाही, मी हे काहीच स्वप्न बघितलेलं नव्हतं, मला काहीही त्यातला गंधही नव्हता. पण हे मला परिस्थितीने शिकवलं असं म्हणता येईल. कारण जेव्हा मला वाटतं दहावीनंतर, दहावीपर्यंत असं होतं की शिक्षण म्हणजे माझं शिक्षणाकडे कल होता, चांगला अभ्यास करायची, सगळं काही होतं, पण हो.
हा, म्हणजे मला शाळेमध्ये आठवतं की असे म्हणजे जसं सुनील दत्त कुलकर्णी नेहमी नंबर 1 त्याचं बोर्डवर नाव वगैरे असायचं, म्हणजे त्याच्याकडनं खूप काही अपेक्षा होत्या आणि तो माझा आपण त्याच्याकडे असं बघायचो, अरे बापरे किती पहिला नंबर वगैरे आले.
हां, नाही. हो.
तसं तुझ्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने कधी बघितलं गेलेलं नव्हतं?
माझ्या नाही, त्याला बरीचशी कारणं आहेत. एक तर हे की घरात शैक्षणिक वातावरणच नव्हतं आणि बिलकुलच नव्हतं.
हा.
मला हे आठवतं की प्रत्येक वेळेस मी प्रगती पुस्तक घेऊन गेले की माझे वडील विचारायचे की कुठल्या वर्गात पास झाली तू? म्हणजे मला असं आश्चर्य वाटायचं की असं कसं काय होऊ शकतं, म्हणजे मी कुठल्या वर्गात पास झाले आणि मग ते हॉटेलमध्ये आपलं रेस्टॉरंट जे होतं ते चार आणे काढायचे आणि द्यायचे, पास झाली का हे घे. म्हणजे मला म्हणजे माझ्या घरात असं शैक्षणिक काही त्याला हे नव्हतं. पण मला आठवतं आहे आपल्याकडे ते NM Shinde sir होते, त्यांना म्हणजे बाकीच्या वर्गात सुनील दत्त कुलकर्णी असेल, अजून मी असं विचार करायची ते म्हणजे ते सगळे मेरिटचे विद्यार्थी आहेत, तर मला कुठं येतं चांगलं. तर मी त्यांना म्हणलं सर मी नाही का, मी मेरिटमध्ये नाही का येऊ शकत. ते म्हणले नाही, थोडं जास्त अभ्यास करावा लागेल. मग मला असं होतं की मला वाटायचं की हा हे स्टँडर्ड जरा आपल्यालाही असं काहीतरी करता यायला पाहिजे. पण दहावीलाही मला चांगले मार्क्स पडले होते, ते 79 काहीतरी पर्सेंट होता. पण ते तेव्हा मला वाटतं 85ला मेरिट वगैरे असायचं. पण ठीक आहे, म्हणजे मला. आणि त्याच्यानंतर असं झालं की 12वीला म्हणजे दहावीनंतर ते सगळेच लातूरला गेले बरेच जण. आणि तेव्हा मग माझ्या घरची परिस्थिती तर तेव्हा अशी होती, financially we were not good.
बरेच जण इथे विटनेस करतात, त्यांना माहीत आहे. तर ते असं काही लातूरला पाठवावं असं काही कधी वाटलं, कोणाला वाटलंच नाही. मग माजलगाव कॉलेजला जेव्हा ॲडमिशन घेतलं आणि 12वीला आमच्या कॉलेजमध्ये मला माझा PCB group मला वाटतं सगळ्यात चांगला आला. तेव्हा माझ्या भावालाही वाईट वाटलं की अरे तिला आपण पाठवलं असतं तर बरं झालं असतं. आणि मग काय असं काहीच.